आणि विकृत मानसिकतेतून संजय राऊत वक्तव्य करतात हे अनेकदा दिसून आल्याचा पलटवार भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी केला.
इतिहास पहिला समजून घ्या. जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांना पुरावा मागतात, दाखला मागतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार इतिहासावर त्या ठिकाणी बोलायचा नाही. त्याच्यामुळे संजय राऊत यांचं वक्तव्य हे त्या ठिकाणी अर्थहीन असतं, हे अनेकदा त्या ठिकाणी दिसून आले. परंतु एक गोष्ट सुरतेच्या संदर्भात त्या ठिकाणी देवेंद्रजींनी स्पष्ट केले की डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भरकटलेला देशभक्त किंबहुना लूट अशा अर्थानं जो अवमान करण्याचा प्रयत्न आहे त्याच्यावर कोण बोलत नाही. केवळ त्या ठिकाणी देवेंद्रजी बोलले, भाजप बोलले की तो विषय भरकटवायचा, त्यातलाच एक भाग मला वाटतं हा असू शकतो.